बापू केसकर आपण सुद्धा यायचंय ओळख परेडसाठी. आमच्या मंडळाचे संस्थापक अध्यक्ष. अंतिम सामना रंगणार आहे, गाजणार आहे, वाजणार आहे, ज्याची आतुरता नक्कीच सगळ्यांना असणार आहे. तसेच आमच्या मंडळाचे अध्यक्ष गणेश शेरे हे काही कारणास्तव दुखापतग्रस्त आहेत. मी सुयोग लाले यांना सुद्धा विनंती करतो, आपण सुद्धा ओव्हर परेडसाठी यायचं आहे. युवा स्पोर्ट्सचे सर्वे सर्वा. तसेच आमच्या मंडळाचे गणेश शेरे काही कारणास्तव दुखापतग्रस्त आहेत, त्यांच्या
चला, या ठिकाणी आपण छोटीशी कॅप्टन भेट घेतोय आर्यन.
त्यांनी आपलं पद भूषवलं आणि जी स्पर्धा यशस्वी केली त्याच्याबद्दल एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, ज्यांच्या खांद्यावरती अचानकपणे अशी प्रकारे जबाबदारी झाली. तसेच
या आमच्या आयोजन कमिटी.
श्री हनुमान क्रीडा मंडळ बुरोंडी बाजारपेठ यांच्या निमित्ताने Kabaddi स्पर्धा भरवण्यात आलेल्या आहेत. आमच्या संघाला श्री सीमामाता क्रीडा मंडळ सालदुरेला इथं खेळण्याची संधी दिली, त्याच्याबद्दल आभारी आहे त्यांचं. बाकी काय नाही, समोरचा पण संघ तेवढाच ताकदीचा आहे. साहिल माने आहे, नॅशनल प्लेअर आहे. बस, त्यांना पण शुभेच्छा.
धन्यवाद. तर दुसऱ्या बाजूला श्रीराम कर्दे संघाचा कर्णधार किंवा साहिल माने आपण आलात तरी चालेल. जास्त काय विचारत नाही, क्रीडा रसिकांना या ठिकाणी सामना बघायचा आहे. तोच प्रश्न आहे जो आर्यनला केला की संपूर्ण स्पर्धा आपण 2 दिवस पाहतोय, तर या संपूर्ण स्पर्धेसाठी 2 शब्द.
श्री हनुमान क्रीडा मंडळ बुरोंडी बाजारपेठ यांचं मी धन्यवाद देतो की आम्हाला इथे खेळण्याची संधी दिली. विशेषतः मी सिद्धू कामेरकर यांचा धन्यवाद देतो की आम्हाला इथे खेळण्याची संधी दिली. दरवर्षी आम्हाला तो बोलतो की या तुम्ही या इथे, पण आमचा कार्यक्रम असल्यामुळे आम्हाला यायला भेटत नाही इथं. मागच्या वेळी सालदूर इथं आम्हाला निरसाटचा पराभव स्वीकारावा लागला आहे सीमामाता सालदूर यांच्याकडून. त्यामुळे आता आम्ही जिंकण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद.
चला तर दोन्ही संघांना शुभेच्छा देऊया आणि लगेचच ग्रँड फिनालेचा सामना या ठिकाणी आपण सुरू करतोय. एका बाजूला बलाढ्य
लाईनमॅन म्हणून काम पाहतील. एका बाजूला दीप वैद्य, मानस नरळकर, सोहम नरळकर यांनी कायम आपल्या तिथे राहायचं. आमचेच मंडळाचे माजी अध्यक्ष बापू इंदुलकर तसेच राज शेट्टे यांनी आपली कामगिरी चोख बजवायची आहे. साई
श्री हनुमान क्रीडा मंडळ बुरोंडी बाजारपेठ यांच्या मागच्या अगदी अंतिम टप्प्याकडे आपण येऊन ठेपलोय, परंतु ज्यांच्यामुळे आजचा हा दिवस आपल्याला पाहायला मिळतोय त्यांचा गजर होणं या ठिकाणी अत्यंत महत्वपूर्ण आहे. आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या या ठिकाणी आपण गजर करूयात. बोला श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी धन्यवाद.
जय जय शिवाजी.
तर लगेचच क्रीडानगरीमध्ये जाऊया. या ठिकाणी बुरोंडी गावच्या ऐतिहासिक क्रीडानगरीमध्ये पुन्हा एकदा आपण पाहतोय तर ही स्पर्धा रंगते आणि शेवटच्या टप्प्याकडे आलोय. याच्यासाठी केलं होतं अट्टहास की शेवटचा क्षण गोड व्हावा आणि या संपूर्ण स्पर्धेच्या शेवटाकडे अगदी आपण येऊन ठेपलोय. ग्रँड फिनालेचा सामना आणि त्यानंतर मात्र बक्षीस वितरणाचा कार्यक्रम देखील या ठिकाणी पार पाडला जाईल. परंतु क्रीडा रसिक अगदी 2 दिवस खूप मोलाची साथ या ठिकाणी तुमची आम्हाला लाभली. आज देखील आपण पाहतोय जवळजवळ 2 या ठिकाणी वाजून जातील तरी देखील तुम्ही या ठिकाणी उपस्थित आहात. आज पुन्हा एकदा मंडळाच्या वतीने आभार आणि त्याचप्रमाणे महिला वर्गाचा देखील या ठिकाणी खूप मोठा मोलाचा हातभार आमच्यासाठी या संपूर्ण स्पर्धेसाठी लाभलाय. 2 दिवस त्यांची देखील उपस्थिती या ठिकाणी आम्हाला दर्शवते, तरी महिला वर्गाचा देखील पुन्हा एकदा मंडळाच्या वतीने आभार व्यक्त करतोय.
तसंच आता ज्यांनी चढाई केली होती रोहन उके, अनेक राष्ट्रीय स्पर्धेचा अनुभव ज्याच्या गाठीशी आहे. शैलेश सावंत यांच्या आधिपत्याखाली जो खेळाडू घडलाय, ज्याच्या माध्यमातून अनेक राष्ट्रीय स्पर्धेत ज्यांनी उत्कृष्ट चढाईपटू हा देखील किताब मिळवलाय. व्यावसायिक संघातून खेळणारा Dapoli तले उदयोन्मुख खेळाडू आहे रोहन उके. अतिशय चांगली चढाई, 3 गुणाची चढाई होते. साहिल माने, अतिशय गुणवान खेळाडू साहिल माने. साहिल
रोहन उके या ठिकाणी सज्ज झालाय. मधल्या फती डिफेंडर जितू मानेला टिपण्याचा प्रयत्न आहे. सक्सेसफुल देखील होईल, गुणाची कमाई होतीये. बॅटल चांगलं रंगेल मैदानाच्या आतमध्ये. एका बाजूला श्रीराम कर्दे संघासाठी सातत्याने साहिल माने हा खेळाडू तितकाच महत्वपूर्ण राहील, तर दुसऱ्या बाजूला सालदुरे संघासाठी रोहन उके या खेळाडूचा प्रदर्शन देखील तितकाच महत्वपूर्ण राहील. आर्यन कर्देकर, श्री संकुलकर हे दोन खेळाडू देखील तितकेच महत्वपूर्ण आहेत. आज मात्र आईन हा खेळाडू देखील मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय, परंतु यावेळेस मात्र पुन्हा एकदा सक्सेसफुल कामगिरी साहिल माने या खेळाडूच्या माध्यमातून पाहायला मिळते. या ठिकाणी इतिहास रचण्याच्या उद्दिष्टाने खेळ या ठिकाणी सादर केला जातोय, कारण दोन्ही संघाला इथून मात्र सातत्याने विजयाच्या दिशेने अग्रेसर व्हायचं आहे. कुठल्याही संघाला या ठिकाणी पराभव स्वीकारणं तितकंसं मंजूर नाहीये, कारण प्रथम क्रमांकाच्या चषकाचा या ठिकाणी प्रश्न आहे. वाजत गाजत या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्या घरामध्ये नेण्याचं स्वप्न दोन्ही संघांचं पाहायला मिळत आहे. श्री सीमामाता सालदुरे संघ यंदाच्या हंगामामध्ये या ठिकाणी पुन्हा एकदा बाजी मारेल का हे देखील तितकंच महत्वपूर्ण आहे. परंतु यावेळेस मात्र पुन्हा एकदा एक रनिंग हँड टच, गुणाशी कमाई. उके चढाई मार्कमध्ये गुणाशी कमाई करतोय, तर दुसऱ्या बाजूला साहिल माने या खेळाडूला आपण पाहतोय सातत्याने आक्रमण करतोय, गुणाशी कमाई केली जाते. परंतु यावेळेस मात्र ऋतुराज मुकनाथ या खेळाडूला मात्र आपण पाहतोय सक्सेसफुल कामगिरी केली. रोहन उकेला मैदानाच्या बाहेर पाठवलंय आणि सालदुरेचा संघ या ठिकाणी ऑलआउटच्या उंबरठ्यावरती गुणाशी कमाई होईल कर्दे संघाच्या खात्यामध्ये. पहिल्या सत्राच्या सुरुवातीच्या मिनिटामध्ये या ठिकाणी थोडासा अग्रेसर झालाय. स्कोर कार्डकडे जाऊया. 11 या गुणसंख्येवरती कर्देचा संघ खेळतोय, तर 3 या गुणसंख्येवरती या ठिकाणी सालदुरेचा संघ आहे. पुन्हा एकदा अजून एक successful tackle, back to back गुणाची कमाई ऋतुराज मुकनाक या खेळाडू शरीरावरती होतीये. Dapoli तालुक्यातील एक सर्वोत्तम कोपरारक्षक म्हणून त्या खेळाडूला आपण ओळखतोय. असा ऋतुराज या ठिकाणी श्रीराम कर्दे संघाच्या माध्यमातून अगदी जबरदस्त परफॉर्मन्स करतोय. रोहन उकेला बॅक टू बॅक या ठिकाणी सक्सेसफुल टॅकल केलं जात आहे. तदनंतर मात्र पुन्हा एकदा साहिल माने बोनस गुण घेण्याचा प्रयत्न आहे. बोनस गुणाची कमाई होतीये. सक्सेसफुल कामगिरी त्या ठिकाणी केली जाते. श्री संकुळकर या ठिकाणी सज्ज झाला. यंदाच्या Ratnagire जिल्ह्याच्या संघामध्ये ज्या खेळाडूला आपण पाहिलं असा श्री संकुळकर या ठिकाणी आक्रमण करतोय. कोथरे गावाला बिलॉंग करणारा खेळाडू सातत्याने यंदाच्या अंगामध्ये सालदुरे संघाच्या माध्यमातून खेळ सादर करताना पाहायला मिळालाय. आज मात्र पुन्हा एकदा चांगल्या दर्जाचा खेळ सादर करावा लागेल. रोहन उके सध्या स्थितीमध्ये बॅकलाईनच्या पाठी आहे. त्या खेळाडूला मैदानाच्या आतमध्ये करावं लागेल सालदुरे संघाच्या माध्यमातून. तर दुसऱ्या बाजूला साहिल माने आतापर्यंत रोखू शकला नाहीये सालदुरेचा संघ. पुन्हा एकदा आक्रमण करतोय Dapoli चा वंडर बॉय साहिल माने या खेळाडूला आपण पाहतोय. 6 खेळाडूंचा डिफेन्स आहे आणि या 6 खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. यावेळेस मात्र पुन्हा एकदा चूक घडतीये. आर्यन यावेळेस मात्र थोडासा अनसक्सेसफुल ठरेल. अँकल होल्ड करण्याचा प्रयत्न आहे. गुणाशी कमाई होते. एक हाय व्होल्टेज ड्रामा संभवतः दुसऱ्या सत्रामध्ये आक्रमण केलं जाईल सालदुरे संघाच्या माध्यमातून, पलटवार होईल. परंतु पहिला सत्र कशा प्रकारे राहील यावेळेस मात्र डाईव्ह करण्याचा प्रयत्न अनसक्सेसफुल ठरतोय. श्री सकुळकर हा खेळाडू मिड लाईन क्रॉस करेल, गुणाशी कमाई केली जाईल. रोहन उके मैदानाच्या आतमध्ये एंटर करतोय आणि तदनंतर मात्र आक्रमण चढाई मार्कवरती रोहन उकेच्या माध्यमातून रोहन उकेला मैदानाच्या बाहेर पाठवण्याचं काम या ठिकाणी मात्र प्रयत्न करेल. या ठिकाणी पुन्हा अजून भक्कम करण्याचा प्रयत्न आहे साहिलच्या माध्यमातून. एक गुणवान खेळाडू आहे. हो, यावेळेस मात्र रोहन उके
अनुभव नेहमी तुमच्या पाठीशी असायला लागतो. मगाशीच म्हटलं की Dapoli तालुक्यातील व्यावसायिक संघातून ज्यांनी अनेक वर्ष प्रतिनिधित्व केलं, भारत पेट्रोलियम सारख्या संघातून, जे आपण प्रो कबड्डीमध्ये खेळाडू बघतो, रिशांक देवाडिगा, गिरीश शिरनायक, निलेश शिंदे. नक्की नक्की पाहूया किती गुणाची कमाई होते. पंचांची किती बोट वरती होत आहेत. साहिल माने याच्यातून मोठा खिंडार पाडण्यात येतोय. पाहूया 3 गुणाची कमाई साहिल माने. अतिशय व्यवस्थित खेळ, चांगला खेळाडू दिसतोय. साहिल.
Back to back super raid पाहायला मिळते साहिलच्या माध्यमातून. रोख रोहनवरती आत्ता मात्र आपण पाहतोय तर ज्यात अगदी साहिल मानेचा आक्रमण पाहायला मिळत आहे, परंतु दुसऱ्या बाजूला अजून देखील साहिल मानेने विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर मिळाले नाहीयेत. सालदुरे संघाच्या डिफेन्सच्या माध्यमातून सातत्याने साहिल माने हा खेळाडू थोडासा वरचढ ठरलाय, परंतु यावेळेस मात्र रोखण्याचा प्रयत्न असेल. मैदानाच्या आतमध्ये सक्सेसफुल होईल डिफेन्स सालदुरे संघाचा. अगदी सुरेख कामगिरी केली आहे साहिल. संभवतः एक ऑल आउट घेतला गेला, त्या ऑल आउटची परतफेड केली जाईल का? या ठिकाणी संधीचं सोनं करावं लागेल. या ठिकाणी कामगिरी सुरेख पाहायला मिळते. आपण पाहिलं तर अनेक साऱ्या स्पर्धेमध्ये जो संघ विजेता ठरतो तो संघ अगदी चांगल्या दर्जाचा खेळ करतो, परंतु त्या प्रत्येक सामन्यामध्ये काही वेगळं करण्याचा प्रयत्न करतो. परंतु यावेळेस मात्र सक्सेसफुल कामगिरी आहे. डिफेन्स एकवटतोय, अप्रतिम दर्जाचा खेळ सुरुवात या ठिकाणी होतीये सालदुरे संघाच्या माध्यमातून. जर्सी क्रमांक 6 रोहन उके, व्यावसायिक स्पर्धेचा खूप मोठा अनुभव आहे. गुणाशी कमाई केली जाते. चपळता, आक्रमण आणि स्पीड या ठिकाणी मात्र अगदी खूप मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळत आहे. या ठिकाणी दोन्ही संघाच्या खात्यामध्ये एका एका गुणाची भर पडेल, परंतु साहिल माने मैदानाच्या आतमध्ये एंटर झालाय. जिथे कुठे थोडासा पलटवार करण्याचा प्रयत्न सालदुरे संघ करतोय, परंतु पुन्हा एकदा साहिल माने मैदानाच्या आतमध्ये एंटर होतोय. सुपर टॅकल सिच्युएशन ऑन आहे. रोहन उकेला या ठिकाणी आपण पाहतोय तीन खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. डाईव्ह केली जाते. यावेळेस मात्र तीन खेळाडूंच्या डिफेन्सला जेरबंद केलाय. टाळ्यांचा गडगडाट मैदानाच्या आतमध्ये ऐकायला येतोय.
एक भव्य दिव्य असं आम्ही एक नाटक ठेवलंय. त्या नाटक 2 अंकी हृदयस्पर्शी कॉमेडी नाटक आहे. दिनांक 12 एप्रिल रात्री ठीक 10 वाजता स्थळ बाजारपेठ भंडारवाडा बुरोंडी येथे होणार आहे. त्या क्रीडा रसिकांना विनंती आहे की आपण या नाटकाचा लाभ घ्यायचा आहे.
या ठिकाणी पुन्हा एकदा साहिल सज्ज झालाय. रोहन उके मैदानाच्या बाहेर आहे. पलटवार करण्याची एक संधी शोधली होती सालदुरे संघानं, परंतु पुन्हा एकदा या ठिकाणी पलटवार रोखलाय. एक सुपर टॅकल झाला. ऑलराऊंडर पदाची भूमिका बजावेल या ठिकाणी सालदुरे संघासाठी. आक्रमण करतोय, परंतु यावेळेस मात्र प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा साहिल माने, जर्सी क्रमांक 11, Dapoli चा वंडर बॉय.
साहिल बघ, आता 2 वाजले तरी पण अजून प्रेक्षक कुठे हल्ला नाही आहे. एवढा बुरुंडीचा आजूबाजूच्या गावातला प्रेक्षक, कबड्डीचा दर्दी प्रेक्षक आहे. यांनी कबड्डीवरती अत्यंत प्रेम केलंय, कबड्डीची ज्यांना जाण आहे त्या कबड्डीपोटी या प्रेक्षक इथे अजूनही थांबलाय, अंतिम सामना पाहण्यासाठी थांबलाय. खूप खूप आणि आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. खूप खूप धन्यवाद.
ऑलराऊंडर पदाची भूमिका बजवावी लागेल सालदुरे संघासाठी, करावा लागेल. साहिल माने या ठिकाणी धोक्याची तळी सजवतोय, परंतु या ठिकाणी पुन्हा एकदा खराब खेळ आहे. मैदानाच्या आतमध्ये डिफेन्स मार्क वरती पाहायला मिळतोय. मॅच मध्ये सालदुरे संघासाठी देखील आर्यन या ठिकाणी सज्ज झालाय, परंतु आर्यन देखील या ठिकाणी सक्सेसफुल जेरबंद केलंय. कर्दे संघाच्या खात्यामध्ये पुन्हा एकदा गुणाची कमाई होतीये. या ठिकाणी पुन्हा एकदा साहिल माने सज्ज झालाय. सर्व तो ऑल आउट देण्याच्या प्रतीक्षेमध्ये आहे, परंतु 3 खेळाडूंचा डिफेन्स येईल. परंतु यावेळेस मात्र पुन्हा एकदा खराब खेळ. या ठिकाणी साहिल माने पुन्हा एकदा सक्सेसफुल झालाय. आईली या खेळाडूला आपण पाहतोय, आक्रमण करतोय सालदुरे संघाच्या माध्यमातून. हा देखील खेळाडू महत्वपूर्ण आहे सालदुरे संघासाठी. गुणाशी कमाई करण्याचा प्रयत्न आहे या ठिकाणी. प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा साहिल माने. दोन खेळाडूंचा डिफेन्स. सुपर टॅकल सिच्युएशन पुन्हा एकदा ऑन होतीये. ऑल आउटच्या उंबरठ्यावरती पुन्हा एकदा सालदुरेचा संघ पाहायला मिळतोय. वरती सालदुरेचा संघ पाहायला मिळतोय. रोहन सज्ज होईल, आक्रमण केलं जाईल या ठिकाणी. बोनस गुण घेण्याचा प्रयत्न आहे. सक्सेस.
या ठिकाणी सामना मध्यंतरासाठी थांबतोय. मध्यंतरापर्यंत गुणफलक ऐकूया.
मध्यंतरीसाठी थांबलेला आहे आणि इथे
मी श्री हनुमान क्रीडा मंडळाच्या तर्फे ज्यांनी आम्हाला मॅट बसवण्यासाठी अतिशय मोलाचे सहकार्य केलं, मी संजोग लाले याला विनंती करतो की आपण मैदानामध्ये यायचं, आपला एक सन्मान होणार आहे.
जे गर्दीत संघ हा 29 पॉईंटवरती आणि तसेच सालदुरा संघ 13 पॉईंटवरती आहे. मध्यंतरीपर्यंतचा हा पॉईंट आहे आणि प्रेक्षक सुद्धा इथं खचाखच भरलेले आहेत.
संजोग लाले, आपण मैदानाच्या दिशेने यायचं आहे.
तसेच युट्यूबर सुद्धा खूप लांबून इथं बघा, फेमस युट्यूबर झाडाखाली <laughs> बसलेले आहेत. क्या बात आहे. झाड आंब्याचं आहे काय?
Perfect angle, perfect angle.
Perfect angle घेतलाय दोन्ही साईडने.
चला, या ठिकाणी दुसऱ्या सत्राला सुरुवात झाली आणि दुसऱ्या सत्राची आक्रमक खेळ मैदानाच्या आतमध्ये आहे. रोहन उके या ठिकाणी यंदाच्या हंगामामध्ये आपण पाहतोय तर सालदुरे संघाकडून त्याचा खेळ सादर करतोय, परंतु सातत्याने Ratnagire जिल्ह्याला रिप्रेझेंट केले या खेळाडूंना. यंदाच्या देखील Ratnagire जिल्ह्याच्या संघामध्ये रोहन उके या खेळाडूला आपण पाहिलं, महाराष्ट्र संघाचं प्रतिनिधित्व केलंय. BPCL सारख्या व्यावसायिक संघाकडून देखील या खेळाडूला आपला खेळ सादर केलाय. खेलो इंडियाच्या महाराष्ट्र संघाच्या माध्यमातून देखील रोहनला आपण पाहिलंय, परंतु यावेळेस मात्र मल्टी पॉइंट रेड आहे. 2 गुणाची कमाई होतीये. साहिल माने संभवता बॅकलाईनच्या पाठी जाईल. रोहन उकेचा आक्रमक आणि झंझावत खेळ या ठिकाणी सुरू होतोय. क्रीडा रसिको कुठेही जाऊ नका, अजून देखील दुसऱ्या सत्रातील खेळ बाकी आहे आणि दुसऱ्या सत्रातील घमासान युद्ध या ठिकाणी रंगेल. फायनलची फेरी ज्या ठिकाणी या ठिकाणी तुम्ही जो सामना पाहण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालाय तो सामना या ठिकाणी रंगेल मैदानाच्या आतमध्ये. Rohan Uke one man army अजून देखील सालदुरे संघासाठी आहे. बॅक टू बॅक गुणाची कमाई केली आहे. साहिल मानेला मैदानाच्या बाहेर पाठवलंय, परंतु ऋतुराज मुकना या खेळाडूवरती देखील तितकाच लक्ष असेल. या ठिकाणी पुन्हा एकदा एक मल्टी पॉइंट रेड आली आहे. मॅच मध्ये रंगत निर्माण झाली आहे. क्रीडा रसिक कुठेही हलू नका, शेवटचा सामना रंगतदार स्थितीमध्ये जाणार. तन्मय या खेळाडूला आपण पाहतोय, श्रीराम कर्दे संघाच्या माध्यमातून आक्रमण करतोय. या ठिकाणी रिकाम्या हाताने माघारी परतलाय. पुन्हा एकदा Rohan Uke super tackle situation on होतीये. निर्भय माने त्या ठिकाणी तैनात आहे. या ठिकाणी टिपलं जात आहे. सक्सेसफुल कामगिरी आहे. या ठिकाणी थर्ड रेड.
तन्मय श्रीराम कर्दे संघाच्या माध्यमातून सज्ज झालाय. डिफेन्सने जेरबंद केलं या ठिकाणी चढाईपटूला. ऑल आउटच्या उंबरठ्यावरती आहे. या ठिकाणी मात्र आपण पाहतोय कर्देचा संघ ऑल आउट होईल. 1 + 2 = 3 पॉईंट जमा होतील सालदुरे संघाच्या खात्यामध्ये. स्कोर कार्ड ऐकूया. 23 या गुणसंख्येवरती सालदुरेचा संघ आहे, तर 30 या गुणसंख्येवरती कर्देचा संघ पाहायला मिळतोय. मॅच अगदी जवळ आली आहे. सालदुरे संघाला देखील चान्सेस आहेत. यावेळेस मात्र चूक घडतीये. पुन्हा एकदा खराब कामगिरी आहे. या ठिकाणी संघर्ष करावा लागतोय. संघर्ष जितका शांततेत कराल तुमचं यश तितकाच धुमाकूळ घालेल. या ठिकाणी संघर्ष दोन्ही संघांना करावा लागतोय.
तो पण तेवढाच आहे.
पुन्हा एकदा साहिल माने Dapoli चा वंडर बॉय या ठिकाणी सज्ज होतोय. 6 खेळाडूंचा डिफेन्स आहे. श्री संकुलकर मैदानाच्या बाहेर पाहायला मिळत आहेत.
आयोजन केलेलं आहे, तरी सर्व रसिकांनी याचा सुद्धा लाभ घ्यायचा आहे.
हे.
चढाईपटू आक्रमण करतायत आणि सातत्याने प्रत्येक चढाईमध्ये गुणाची कमाई देखील केली जाते. या ठिकाणी पुन्हा एकदा खराब कामगिरी आहे. साहिल मानेचा दणदणावत खेळ मैदानाच्या आतमध्ये नॉन स्टॉप वादळ या ठिकाणी मात्र घुमवत आहे. पुन्हा एकदा या ठिकाणी रोहन सज्ज झालाय. बोनस गुणाची कमाई पुन्हा एकदा होतीये. रोहन उके Dapoli तालुक्याची रेडिंग मशीन सातत्याने गुणाची कमाई करतोय. एक हाती किल्ला लढवला जातोय सालदुरे संघासाठी. रोहन उके आणि त्याच्या विरोधामध्ये साहिल माने हेच बॅटल सद्यस्थितीमध्ये मैदानाच्या आतमध्ये रंगत आहे. सर्वोत्कृष्ट खेळाडू सन्मान कुठल्या संघाकडे जाईल यासाठी चाललेले हे दोन्ही खेळाडूंच्या मधलं बॅटल पाहायला मिळत आहे. या ठिकाणी पुन्हा एकदा सुरेख कामगिरी आहे. साहिल माने या ठिकाणी पुन्हा एकदा मल्टी पॉइंट रेड.
स्कोर कार्ड ऐकूया. 30 या गुणसंख्येवरती सालदुरेचा संघ आहे, तर 35 या गुणसंख्येवरती श्रीराम कर्दे. इकडे पुन्हा एकदा रोहन सक्सेस होतीये.
31-35, तो बघ स्कोअर कार्ड बघ, फक्त 4 गुणांची आघाडी आहे.
श्रीराम कर्दे. सामना पहिल्या सत्रामध्ये कुठेतरी एकतर्फी होईल असं वाटलं होतं, परंतु दुसऱ्या सत्रामध्ये रोहन उके या खेळाडूचा एक झंझावात खेळ मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळाला.
बघ कुठं आला, 4 गुण.
यावेळेस मात्र मल्टी पॉइंट रेड आहे, सुपर रेड येते मैदानाच्या आतमध्ये. साहिल माने नावाचं वादळ गुंगावलंय. साहिल मानेला रोखलं जाऊ शकत नाही असं मात्र सालदुरे संघाच्या माध्यमातून. या ठिकाणी डिफेन्स उघडला. निर्भय माने हा खेळाडू त्या ठिकाणी सक्सेसफुल टॅकल करतोय. मंजिल उन्हीं को मिलते हैं जिनके सपनों में जान होती है, पंखों से कुछ नहीं होता मेरे दोस्त. फ्रंट फुटला आहे सध्या स्थितीमध्ये, परंतु रोहन उके या खेळाडूची देखील तितकी साथ द्यावी लागेल. या गुणसंख्येवरती आपण पाहतोय तर सालदुरेचा संघ आहे, कर्दे हा संघ पाहायला मिळतोय. 10 गुणांची आघाडी आहे. संभवतः आपण सामना चालू झाल्यापासून पाहतोय तर जास्तीत जास्त चढाई रोहनने सजवले आहेत. यावेळेस मात्र अगदी मिडलाईनच्या जवळ, अगदी मिडलाईनच्या जवळ त्या ठिकाणी जेरबंद केलाय, परंतु रोहन उकेसाठी देखील गुन्हा मैदानाच्या आतमध्ये सजवलाय. कृपया क्रीडा रसिक कोणीही कमेंट्स करू नका. जर खेळाडूचा खेळ आवडला तर फक्त टाळ्यांच्या गजरात त्यांना सहकार्य करा, कारण हेच Dapoli चा क्रीडा रसिक आहे जो की अगदी अनेक स्पर्धेमध्ये आम्हाला सातत्याने. आर्यन या ठिकाणी पुन्हा एकदा सज्ज होतोय. यावेळेस मात्र मिडलाईन क्रॉस केली जाते. आर्यन कर्देकर मैदानाच्या आतमध्ये. पंचांचा डिसिजन येऊ द्यात. मैदानाच्या आतमध्ये पुनरागमन आहे. या गुणसंख्येवरती सालदुरेचा संघ आहे, परंतु झालाय. पुन्हा एकदा आक्रमण करेल. स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती सज्ज होतोय.
यावेळेस मात्र एक व्हॅलिड रेड. प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा रोहन. 5 खेळाडूंचा डिफेन्स पाहायला मिळतोय, परंतु रोहनला रोखण्याचं काम या ठिकाणी केलंय. डिफेन्स श्रीराम कर्दे संघाचा पुन्हा एकदा अप्रतिम दर्जाची कामगिरी आहे. सामना संपायला शेवटची 5 मिनिटे. स्कोर कार्ड ऐकूया. 34 गुणसंख्येवरती सालदुरेचा संघ आहे, तर 44 या गुणसंख्येवरती कर्देचा संघ पाहायला मिळतोय. या ठिकाणी खूप वेळानंतर साहिल माने या खेळाडूला रोखलं जात आहे. सक्सेसफुल कामगिरी केली आहे. संभवतः पलटवार करण्यास या ठिकाणी सालदुरेचा संघ सज्ज झालाय की काय? 5 खेळाडूंचा डिफेन्स आहे. ऋतुराजवरती आक्रमण करण्याचा प्रयत्न आहे. 35 या गुणसंख्येवरती सालदुरेचा संघ आहे. 45 या गुणसंख्येवरती कर्देचा संघ अजून एका गुणाची कमाई केली आहे रोहन या खेळाडूंना.
अशा प्रकारे हा व्हिडिओ इथंच थांबवतो मित्र. श्रीराम कर्दे हा या आजच्या मॅचमधला विनर संघ आहे. तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओत नवीन.